दादा वहिनीची मज्जा आज तर ते रोमॅन्टिक कलर्समध्ये भिजलेले आहेत.
अख्खी टीम वरती आलेली की का फोडताय फुगे आणि आमच्यावरती कंप्लेंट, की आमची कंप्लेंट झाली होती.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आता premachi goshta या मालिकेच्या सेटवर आहे आणि सागरची बहीण आणि मुक्ताची बहीण माझ्यासोबत आहे. कसे आहात दोघी?
मस्त.
मस्त मजेत.
आणि सेटवर होळी कशी चालू आहे, दादा वहिनीचा काय रोमॅन्स चालू आहे, काय सांगशील?
तुम्ही आत्ता तर आम्हाला बघू शकता की आम्ही केवढी मजा केली आहे, रंगलोय मस्त, माखलोय रंगांमध्ये. आणि दादा वहिनीची मज्जा आज तर ते रोमॅन्टिक कलर्समध्ये भिजलेले आहेत आणि तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे. खूप खूप क्यूट सिक्वेन्स त्यांनी शूट केला आहे.
बरं, आता तुम्ही सेटवर होळी खेळून आलेलाच आहात, पण आता तुमच्यासाठी सेगमेंट आहे, 1 मिनिटाची वेळ आहे आणि पिचकारी आहे.
बापरे!
या पिचकारीने यांना फुगे फुगवायला आपण सांगतोय. हे इथे फुगे आहेत.
हे टास्क आहे.
येस, टास्क आहे हा. 1 मिनिट लावणार आहे आणि आपण स्टार्ट करूयात. तुम्ही रेडी आहात?
थांब थांब. एक तर ह्या नखांमध्ये हे फुगे <laughs> आले, जमले पाहिजेत. चला.
पण असं कंपल्शन नाही, यानेच फुगवले पाहिजे.
जमणार. हो हो हो, तोंडाने
हे नळाला लावायचे फुगे आहेत, साधारण याच्यात पाणी भरलं जाऊ शकतं. रेडी?
त्यातून फुगवता पण येते. बरं, 1 मिनिटाची वेळ आणि कोण किती करते ते आपण बघणार आहोत.
ओके, Yes.
रेडी आहात?
Okay, ready.
Start. छोटा छोटाच फुगवा. हा हा, एवढाच, बस बस.
म्हणजे एका ह्याच्यात
आत्ता गाठ मारून ठेवू लगेच.
अच्छा, ओके. नो कंपल्शन ऑफ फुग्याचा साईज का? ठीक
हा, कंपल्शन नाहीये.
ओ गॉड, हे फुटला पण मी
ये
नेव्हर माइंड.
कोळी फॅमिली जोरदार आहे इथे.
माझी नखं असल्यामुळे मी माझी आणि माझी हे फुगाच फुटलाय.
साधारण तुम्ही कोळ्यांच्या घरात बसल्यामुळे तुम्ही हे फोडू शकता.
माझी नखं असल्यामुळे मी आधीच गिव्ह अप करते. ओके, एक तरी आपण फुगून पाहूयात.
I guess Koli family जिंकणार आहे. याआधी असे कधी फुगे फुगवले?
हो हो, व्यवस्थित पाण्याने भरून ठेवले आहेत आणि टेरेसवर जाऊन वाट बघितली आहे की खालून सायकलवाला कधी जातो, कारण त्याची स्पीड स्लो असते.
हो, पाण्याचे पाण्याचे फुगे. अरे, एकदा माझा माझा एक किस्सा पण आहे ह्याच्यावरती. आम्ही एकदा असे फुगे समोरच्या बिल्डिंगवरती मध्ये फोडत होतो.
बरं, 4 सेकंद.
ओके, मग आधी मी हे कंप्लीट करते आणि मग किस्सा सांगते.
स्टॉप. फायनली कोळी फॅमिली जिंकलेली आहे आणि गिव्हअप केलेला आहे मुक्ताच्या बहिणीने.
मी आधीच केलेलं. पण माझ्याकडे एक किस्सा आहे, मला सांगायचा होता तो.
येस, नक्की.
आम्ही लहानपणी होळी खेळत होतो आणि ह्या गोष्टी म्हणजे तुम्ही पण अव्हॉइड केल्या पाहिजेत. आम्ही आमच्या टेरेसवरून समोरच्या बिल्डिंगमध्ये फेकत होतो आणि कॉम्पिटिशन चालू होती आणि या दरम्यान आम्ही बघितलं नाही, मध्ये एक रस्ता आहे आणि त्या रस्त्याच्या मध्ये पोलिसांचे सगळे रांग बसली होती आणि आम्ही सगळे फुगे त्या पोलिसांवरती पण पडत होते आणि अख्खी टीम वरती आलेली की का फोडताय फुगे आणि आमच्यावरती कंप्लेंट, की आमची कंप्लेंट झाली होती. Thank you.
चलो, thank you, bye.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.